नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी काही नियम आहेत. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी स्वामी सेवा सुरू केली आहे तर त्यांच्यासाठी खास स्वामींची सेवा करण्याचे काही नियम आहेत आणि ते त्यांना माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे आणि तेच नियम मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिला नियम हा आहे की स्वामी सेवा सुरू केल्यानंतर रोज स्वामी समर्थांच्या फोटोची धूपदीप लावून पूजा करायची आहे. दुसरा, रोज तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचा जप करायचा आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही हा जप करू शकता, परंतु हा जप करण्यासाठी तुम्हाला एक वेळ ठरवायची आहे. एकतर तुम्ही तो जप संध्याकाळी करा, नाहीतर सकाळी करा, पण कुठल्या तरी एकाच वेळेत करा. तिसरा नियम हा आहे की स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला अशी शिकवण आहे की गरीब व गरजू लोकांना मदत करत राहा. जेवढं जमल आपल्या ऐपतीप्रमाणे गरीब व गरजू लोकांना मदत करत राहा. श्री स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा हा चौथा नियम आहे. श्री स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी पुरणपोळी, बेसनचे लाडू, कडबोळी, कांदा भजी, गव्हाची खीर तयार करून अर्पण करा. स्वामी महाराज नक्की प्रसन्न होतील. तर स्वामींची सेवा करण्यासाठी पुढचा पाचवा नियम हा आहे की स्वामी महाराजांची सेवा करताना अगदी निशंक मनाने तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. स्वामी महाराजांची सेवा करताना अगदी निशंक मनाने तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. हा होता पाचवा नियम. आता सहावा नियम हा आहे की आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी आपण स्वामींची सेवा अगदी निर्मळ मनाने करावी. सातवा नियम, स्वामी सेवा करताना आपल्याला हात पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, खाली बसायला काहीतरी घ्यायचं आहे आणि मगच स्वामी नामस्मरणाचा जप करायचा आहे. आठवा नियम आहे की ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा कोणत्याही प्रकारचं आपल्याला व्यसन करायचं नाही, तरच स्वामी हे प्रसन्न होतील. तर बघा मित्रांनो, स्वामी सेवेत असताना कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. नववा नियम हा आहे की स्वामी सेवा करताना तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. मांसाहार हा अजिबात करायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही. ज्यावेळेस आपण स्वामी सेवा करत असतो त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मांसाहार खायचा नाही, जास्तीत जास्त तो टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. दहावा नियम, आपले विचार हे अगदी शुद्ध ठेवायचे आहेत. जेव्हा आपण स्वामी सेवा करू त्यावेळेस आपले आचार विचार हे अगदी शुद्ध ठेवायचे आहेत. आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा तिरस्कार किंवा कोणाचीही निंदा करायची नाही आहे. आपलं मन ते अगदी शुद्ध ठेवायचं आहे आणि मगच स्वामींची सेवा करायची आहे, तरच स्वामी महाराज हे आपल्याला प्रसन्न होतील. अकरावा नियम हा आहे की आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे आणि तसंच आपल्या घराचं पावित्र्य हे आपल्याला राखून ठेवायचं आहे, म्हणजेच आपल्या घरात पवित्रता राखायची आहे. तर मित्रांनो, हे काही नियम आहेत की जे की तुम्हाला स्वामी सेवा करताना पाळायचे आहेत. तर हे नियम तुम्ही आवर्जून पाळा. श्री स्वामी समर्थ महाराज हे नक्की प्रसन्न होतील.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.